चा, इंडियन आर्मी मध्ये सर्व्हिसलाय परत कुस्ती समोर समोर लागते हैं। एक को नांसी किलो काय कुस्ती एक वा कोचिंग करा एक जण शंकर देशमुख रामदास साळवी आणि महादेव मोरे आणि परत अनिल जाधवनं पट काढलेला आहे पाणी मंडळी उपस्थित अनिल जाधव नांदेडच्या परिवार केलेले माती माथी आकडा क्रमांक एक वर आणि दोन तीन न कुस्ती चालू आहे हा अनिल जाधव नांदेड द अकोला अजिंक्यपोल सोलापुर स्वागत शुभम चेत शून्य गुण करते मैट तक मैटवर चीट अजिंक्य पोल सोलापुर अजिंक्य पोल सोलापुर मन मनगट आणि मेंदू ज्याचा बलवान तोच खरा पहिलवान पहिलवान सोला आखाड्यावरून दोन गुण आहेत लाल कास्टूमचा पहिलवान आहे आपल्या सर्वांच्या साक्ष तीन स्कोर न कुस्ती आहे नियमान वेळेन बांधलेली कुस्ती मॅट क्रमांक एक वरती ब्रॉन्ज पदकाची कुस्ती नकारात्मक सात गुण दोघाची नकारात्मक कुस्ती केली की जातो चंद्रपूर लालपट्टी परभवन डोबल सांगली नीलीपट्टी हे पहलवान तयार आहे अखंड हिंदुस्थानाचा आराध्यगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली आपापल्याकड्याच कॉमेंट्री करायचे येतो धर्मस्य ततो हनुमान येतो हनुमान ततो विजय कुस्तेची दोन मिनट हनुमान आहे आणि जिथं धर्म आहे तिथं हनुमान आहे जिथं हनुमान आहे तिथं विजय शून्य हॅलो महाराष्ट्र केसरी गटातील कुस्ती पंचाय ज्या त्या आखाड्यावरच्या निवेदन व्यवस्थित होऊ द्या ती सेकंदाची विश्रांती रवी बोत्रे सर काम पाहत आहेत आखाडा नियंत्रण क्रमांक एक वर अनिल मयूर पुणे जिल्हा लाल कास्टमचा पैलवान ब्रहान पदकाचा मानकरी एकोणऐंशी किलो अनुभवी असे चोरी खेळत पुन्हा ताबा घेण्याचा प्रयत्न करतोय ताबा घ्यायला पाटील ना एकोणऐंशी किलो फायनल चला एकोणऐंशी किलो फायनल पाच गुण माहिती संदीप वो... लटके आहिल्यानगर लाल कास्टोब महेश पांगरकर जळगाव निळा कास्टूम एकोणऐंशी किलो फायनल कादी विभागावर आणि विभागातून गोष्ट झाली आहे पाच गुण आहेत लाल कास्टूम निळा कास्टोम शून्य गुण आहेत आपले सुंदर अशी कुस्ती चालू मॅट क्रमांक दोन वर दुसरी सेमीफायनल या होणारा पैलवान खेळ आहे मॅट कृपया माईकडूया शिवराज सोबत खेळेल अशी ही तगडी कुस्ती चालू आहे पुन्हा कुस्तीला सुरुवात होईल चला पैलवान मातीवरती आणि गादीवरती दोन्ही तगड्याच कुस्ती पाच शून्य दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी कोण होणार याकडं अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आहे यूट्यूब पेपर आणि मोबाईल पुन्हा कुस्तीला सुरुवात समोरासमोर ही वेळेने बांधलेली कुस्ती असा आंतरराष्ट्रीय पैलवान लाल कुस्ती चालू झाली प्रशांत काढण्याचा प्रयत्न आणि पुन्हा दोन, दोन, दोन गुणाची कमाई केली हो सर तुमची तुमची आखाड्याच करा ना आणि चार तीन स्कोर न कुस्ती चालू आहे पुन्हा कुस्ती गादी विभागावरती सात झिरो पहिल्यांदा गुण पुकारले जातात ते रेडचे आणि नंतर ब्ल्यू चे गुण पकारले जातात तेव्हा असं आहे गती मानता आलेली आहे तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आणि जोडी जोड आणि पट काढतोय प्रशांत आणि पट काढून कब्जा घेतला आणि दोन गुणाची कमाई केली प्रशांत जगताप अकोल्याच्या पैलवांना आणि चार पाच न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक एक ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स झिरो गादी विभागावरती नऊ झिरो अशी कुस्ती आणि पुन्हा दोन गुणाची कमाई आणि कुस्ती राहिलेला आहे हो आणि परत पट पर काढतोय प्रशांत आणि कब्जा घेतला आणि प्रशांत जगताप ना अकोले परत दोन विभागावर मुंबई उपनगर विजय आणि टेक्निकल फॉल विजय अनिल जाधव नांदेडच्या चार गुण आहेत आणि प्रशांत जगताप आर्य परवा लाल कास्टोमध्ये ब्याण्णव किलो तिसऱ्या आणि चौथ्या